इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा आपल्याला उपघटक सहा दशांश चिन्ह दोन म्हणजे घटक जो आपला आहे भूमिती. भूमिती म्हणजे काय? भूमितीच्या मूलभूत संकल्पना आपण शिकत आहोत. पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कोन व कोनाचे प्रकार हा भाग शिकलेला आहे. बिंदू, रेषा, रेषाखंड, किरण म्हणजे काय, कोन म्हणजे काय, कोन कसा तयार होतो, कोणाला किती शिरोबिंदू असतात, कोणाला किती बाजू असतात, कोणाचं वाचन कसं करायचं, हा सर्व भाग आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकलेला आहे व त्यावर आधारित आपण सराव संच सहा दशांश चिन्ह एक सुद्धा सोडवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टमध्ये आहेच, परंतु आपल्याला या व्हिडिओमध्ये त्याच्या पुढचा भाग सहा दशांश चिन्ह दोन म्हणजे समांतर रेषा व लंब रेषा म्हणजे काय हा भाग शिकायचा आहे. आणि याच भागावर आधारित सराव संच सहा दशांश चिन्ह दोन मध्ये फक्त पाच प्रश्न आहेत. या पाच प्रश्नाद्वारे सुद्धा समांतर रेषा व लंब रेषा ही संकल्पना आपल्याला या प्रश्नाच्या द्वारे सुद्धा समजून घ्यायची असते बेटा. मग आता आपल्याला या ठिकाणी समांतर रेषा म्हणजे काय, शब्दामध्येच अर्थ आहे सम अंतर. याची फोड केल्यानंतर काय होते? सम अंतर. सम म्हणजे सारखं अंतर. दोन रेषांमध्ये जेव्हा सारखं अंतर असते म्हणजे केव्हा, म्हणजे जसं बघा आता या दोन रेषामध्ये रेषा एल आणि रेषा एम या ठिकाणी काढलेली आहे. या दोन रेषामधलं अंतर या टोकाला जेवढं आहे इथं तेवढंच अंतर इथं आहे, तेवढंच इथं आहे, तेवढंच इथं आहे, तेवढंच इथं आहे. म्हणजे या दोन रेषामधलं अंतर कुठंही कमी किंवा जास्त होत आहे का बेटा? तर होत नाही. या दोन रेषामधलं अंतर कसं आहे? सम आहे, सारखं आहे, समान आहे, म्हणून याचं नाव आहे समांतर रेषा. म्हणजे ज्या दोन रेषामध्ये अंतर समान असते, सम असते, सारखं असते, अशा दोन रेषांना काय म्हणतात? समांतर रेषा. आणि ह्या आकृतीमध्ये काय आहेत, कोणत्या रेषा समांतर आहेत? रेषा एल आणि रेषा एम. ह्या रेषा कशा आहेत? समांतर आहेत. मग याचं वाचन कसं करतात? रेषा एल समांतर रेषा एम, म्हणजे एल आणि एम च्या मध्ये <clears throat> रेषा एल आणि रेषा एम च्या मध्ये दोन उभ्या रेषा मारल्या आहेत. बघा, दोन उभ्या रेषा मारल्या, ह्या रेषा म्हणजे समांतर रेषाची रेषाचं दाखवण्यासाठीच ते चिन्ह आहे, ती खूण आहे. जसं कोन दाखवण्यासाठी आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकलं, कोन दाखवण्यासाठी अशी खूण वापरतात. मग समांतर रेषा दाखवण्यासाठी हे दोन उभ्या रेषा ही अशी खूण असते अशी. म्हणजे अशा दोन रेषा मारल्या म्हणजे रेषा एल आणि रेषा एम कशा आहेत? समांतर आहेत. म्हणजे या दोन रेषामधलं अंतर कसं आहे? सम आहे, सारखं आहे. आणि हे अशा प्रकारे लिहितात. अतिशय सोपा भाग आहे, तुम्हाला सहज समजला असेल. आता ह्या दोन रेषा समांतर आहेत, परंतु समजा मी अशा रेषा काढल्या, ही एक रेषा काढली आणि ही एक रेषा काढली. मग ह्या रेषा कशा आहेत बेटा? तर ह्या रेषा छेदणाऱ्या रेषा आहेत. यांना काय म्हणायचं? छेदणाऱ्या रेषा. म्हणजे या दोन रेषा एकमेकींना एका बिंदूमध्ये छेदायला या बिंदूमध्ये, मग यांना म्हणायचं छेदणाऱ्या रेषा. आता मला सांगा बरं, आता समांतर रेषा तुम्हाला सांगितल्या, छेदणाऱ्या रेषा सांगितल्या. आता अजून एक रेषा काढतो मी, अजून दोन रेषा काढतो.
हे बघा, ही अशी रेषा आहे आणि ही रेषा अशी आहे. तर मला सांगा बेटा, ह्या रेषा समांतर आहेत का छेदणाऱ्या रेषा आहेत? समांतर म्हणजे समान अंतर. या दोन बिंदूमध्ये अंतर जास्त आहे, इकडे कमी कमी आहे, परंतु या रेषा समांतर रेषा म्हणजे या आहेत का नाहीत? छेदणाऱ्या रेषा आहेत का? तर बघितल्याबरोबर वाटते की ह्या छेदणाऱ्या रेषा सुद्धा नाहीत, परंतु रेषेचा गुणधर्म तुम्हाला सांगितलेला आहे पूर्वीच्या व्हिडिओमध्ये. रेषा कशी असते? अमर्याद असते. रेषा अमर्याद आहे हे दाखवण्यासाठी रेषेला दोन्ही बाजूला काय असतात? बाण असतात. म्हणजे रेषा अमर्याद आहे, इकडे बाण आहे, म्हणजे इकडे अशी रेषा पुढं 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 आपली वाढलेली आहे, पुढं पुढे गेलेली आहे रेषा. अशा प्रकारे रेषा पुढे गेली आहे आणि ही रेषा सुद्धा अशी अशी पुढे पुढे आलेली आहे. अशा प्रकारे रेषा कशी असते? अमर्याद असते. म्हणजे या दोन रेषा परस्परांना छेदलेल्या दिसत नाहीत बेटा, परंतु या दोन रेषा कशा आहेत? एकमेकांना छेदणाऱ्या रेषा आहेत. हा भाग सुद्धा आपण या ठिकाणी समजून घ्या. म्हणजेच समांतर रेषा समजून घेतलं, छेदणाऱ्या रेषा समजून घेतलं, आणि दोन रेषा जेव्हा छेदणाऱ्या दिसत नाहीत परंतु त्या समांतर नसतील तर त्या छेदणाऱ्या असतातच, म्हणजे कुठं ना कुठेतरी त्या पुढे जाऊन छेदत असतात. अशा प्रकारे हा भाग आपण या ठिकाणी समजून घेतलेला आहे. आता पुढचा भाग आहे लंब रेषा. लंब रेषा केव्हा म्हणतात? जेव्हा एक रेषा आडवी आहे आणि एक रेषा उभी आहे, म्हणजे दोन रेषा परस्परांना नव्वद अंशामध्ये छेदतात. किती अंशामध्ये? नव्वद अंशामध्ये. म्हणजे या ठिकाणी काटकोन जेव्हा तयार होतो दोन रेषामध्ये छेदन बिंदूवर काटकोन, काटकोन किती अंशाचा असतो बेटा? नव्वद अंशाचा असतो. हा भाग आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकलेला आहे. काटकोनाचं माप नव्वद अंश असते. म्हणजे जेव्हा दोन रेषांच्या मध्ये काटकोन तयार होतो, एक रेषा दुसऱ्या रेषेला काटकोनामध्ये छेदते, तेव्हा त्या दोन रेषा परस्परांना कशा असतात? लंब असतात. म्हणजेच या ठिकाणी रेषा क्यू जी आहे, रेषा क्यू ही रेषा पी वर कशी आहे? लंब आहे. म्हणजे हे दाखवण्यासाठी काय, ही उलट टी हे चिन्ह असते. रेषा याचं वाचन कसं करतात? रेषा क्यू लंब रेषा पी, म्हणजे रेषा पी वर रेषा क्यू ही कशी आहे? लंब आहे. लंब रेषा आहे म्हणजे त्या दोन रेषा एकमेकींना छेदतात आणि कसं छेदतात तर बरोबर काटकोनामध्ये छेदतात, एक उभं आणि एक आडवं. तर याचं उदाहरण बघितलं तर आपण आपलं उदाहरण आपल्या ग्राउंडवर खो खोचा वगैरे पोल असतो, व्हॉलीबॉलचा पोल असतो, कोणताही खांब, लाईटचा खांब घ्या, तो जमिनीला कसा असतो? एकदम सरळ उभा असतो, म्हणजे तो काटकोनामध्ये छेदतो. तो काय झाला? जमिनीला लंब झाला. आणि समांतर रेषाचं उदाहरण म्हणलं तर आपण रेल्वे पटरी बघतो, रेल्वेचं पटरी, रेल्वेची पटरी जी असते त्या दोन पटरी ज्या असतात, रेल्वेचा जो दोन पटऱ्या असतात दोन्ही दोन बाजूच्या, त्या दोन पटऱ्या एकमेकांना कुठं छेदत नाही, म्हणजे त्या दोन पटऱ्यामधलं अंतर कसं असतं? समान असतं, सारखं असतं. आता ह्या हा बोर्ड आहे, या बोर्डामध्ये वरची बाजू आणि खालची बाजू हे दोन कसे आहेत? समांतर आहेत. जितकं अंतर या ठिकाणी आहे तितकंच मध्यभागी आहे, तिकडं तितकंच इकडं आहे. म्हणजे अशा बाजूंना अशा उदाहरणाद्वारे आपण समांतर रेषा समजून घेऊ शकतो. आपण खिडकी बघितली, खिडकीमध्ये गज असतात, दोन खिडकीचे गज एकमेकांना कसे असतात? समांतर असतात, त्यांच्यामध्ये अंतर कसं असते? समान असते. अशा प्रकारचे विविध उदाहरणं आपण समजून घेऊ शकतो. आपण पुस्तक बघितलं, पुस्तकाच्या सुद्धा दोन बाजू, आता ही बाजू आणि ही बाजू कशी आहे? एकमेकांना समांतर आहे. वरची बाजू आणि खालची बाजू सुद्धा कशी असते? समांतर असते. असे विविध उदाहरणं आपल्याला समांतर रेषेचे सांगता येतील आणि लंब रेषेचे सुद्धा विविध उदाहरणं सांगता येतील. तर ह्या उदाहरणाकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षामध्ये आलं पाहिजे ही काय आहे बाबा, रेल्वेची पटरी बघितली, हा हे किती मस्त समांतर आहे, त्या दोन पटऱ्या एकमेकांना कुठेच मिळणार गेल्यात, हे समांतर रेषाचं तेव्हा संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आली पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे भूमिती आपल्या अवतीभोवतीच असते. तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, आपण जेव्हा रांगोळी काढत असतो त्या रांगोळीच्या प्रत्येक टिपक्यामध्ये काय पाहायचं आपण? बिंदू बघायचा. आणि जेव्हा दोन बिंदू एकमेकांना रांगोळीमध्ये जोडतो तेव्हा म्हणायचं आता रेषाखंड काढला, किती सुंदर काढला, रेषाखंड काढला, अशा प्रकारे. आणि इथं पटरी बघितली की समांतर रेषा, गजाळ्या बघितल्या रेल्वे खिडकीच्या की समांतर रेषाचा आपल्या संकल्पना डोळ्यासमोर आली पाहिजे. विजेचा खांब बघला आपल्याला काय आठवलं पाहिजे? विजेचा खांब हा जमिनीला कसा आहे? लंब आहे असं आठवलं पाहिजे. म्हणजे भूमिती आपल्या अवतीभोवती असते, ते आपण अवतीभोवती बघितल्यानंतर आपल्या भूमितीच्या संकल्पना आपण त्याच्याशी जोडल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला सर्व भूमिती कायमची लक्षामध्ये राहील बेटा. मग आपण यावरच आधारित हे एक लक्षात ठेवायचं, याचं चिन्ह रेषा क्यू लंब रेषा पी हे याचं उलट टी चिन्ह आहे आणि समांतर रेषा दाखवण्यासाठीचं चिन्ह दोन उभ्या रेषा हे चिन्ह लक्षात ठेवायचं. आणि यावर आधारित आपण आता सराव संच सहा दशमलव चिन्ह दोन मधले फक्त पाच प्रश्न जे आहेत ते आपण या ठिकाणी सोडवूया. तर पहिला प्रश्न आहे, जेव्हा दोन रेषा परस्परांना लंब असतात तेव्हा त्या एकमेकींशी किती अंशाचा कोन करतात? <coughs> तुम्हाला आताच सांगितलं, दोन रेषा जेव्हा परस्परांना लंब असतात तेव्हा त्या दोन रेषा एकमेकींशी किती अंशाचा कोन करतात? तर बरोबर काटकोनामध्ये छेदतात. म्हणजेच काटकोनाचं माप किती असते? नव्वद अंश असते. म्हणजे त्या दोन रेषा एकमेकींशी नव्वद अंशाचा कोन करतात. नव्वद अंशाला राईट केलेलं आहे या ठिकाणी. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, दोन समांतर रेषामधील अंतर डॅश डॅश असते. दोन समांतर रेषामधील अंतर कसं असते? कमी कमी होत जाते का? नाही. वाढत जाते का? नाही. खूप जास्त असते असं काही असते का? नाही. जवळजवळ सुद्धा आपण समांतर रेषा काढू शकतो.
समान असते. दोन समांतर रेषामधलं अंतर कसं असते? समान असते. तुम्हाला वारंवार सांगत आहे, शब्दामध्येच अर्थ आहे. मग याचं अंतर कसं असते? समान असते. तुमच्या वहीच्या लगतच्या बाजूमध्ये किती अंशाचा कोन होतो? आता बघा बेटा, ही वही आहे, ह्या वहीमध्ये लगतची बाजू म्हणजे कोणती बेटा? लगतची म्हणजे ही एक बाजू वहीला आहे, ही एक बाजू आहे, ही बाजू आहे, ही बाजू आहे, चार बाजू आहे. लगतची बाजू म्हणजे एकमेकांना लागून असलेली बाजू. आता ही उभी बाजू आणि ही आडवी बाजू, या दोन बाजू काय आहेत? एकमेकांना लगतच्या बाजू आहेत. तसेच ही आडवी बाजू आणि ही बाजू सुद्धा कशी आहेत? एकमेकांना लगतच्या आहेत. ह्या दोन बाजू सुद्धा कशा आहेत? एकमेकांना लगतच्या आहेत. मग अशा दोन बाजूंना काय म्हणायचं? लगतची बाजू म्हणायचं. मग ह्या दोन लगतच्या बाजूमध्ये किती अंशाचा कोन होतो? आता बघा बरं बेटा, ही आडवी बाजू आहे, ही उभी बाजू आहे, ही एकदम याच्या सरळ काटकोनामध्ये या ठिकाणी छेदली की नाही बरं? म्हणजे काटकोनामध्ये छेदली म्हणजेच ही उभी बाजू आडव्या बाजूला कशी आहे? लंब आहे. लंब आहे म्हणजे त्याचं माप किती असते मग? नव्वद अंश होते त्याचं माप. किती अंशाचा कोन होतो मग त्या ठिकाणी? नव्वद अंशाचा कोन तयार होतो. चौरसाच्या सम्मुख भुजा परस्परांना, चौरस म्हणजे काय असतो बेटा? चौरस म्हणजे ज्या आकृतीचं ज्या आकृतीच्या चारही भुजा समान लांबीच्या असतात त्या चौकोनाला, ज्या चौकोनामध्ये चारही भुजा समान लांबीच्या असतात त्या चौकोनाला चौरस असं म्हणतात. या ठिकाणी मी छोटा चौरस काढलेला आहे, थोडासा कमी जास्त येतोय, याला म्हणतात चौरस. मी छोटा काढला येतो आपल्याकडे जागा नसल्यामुळं. त्याच्या चारही बाजू कशा आहेत? समान लांबीच्या आहेत. चौरसाच्या सम्मुख भुजा, तुम्हाला आता सांगितलं लगतच्या भुजा म्हणजे एकमेकाला लागून असलेल्या भुजा, आणि सम्मुख, सम्मुख म्हणल्यानंतर मुख म्हणजे काय असते? तोंड असते. सम्मुख, तुम्ही आणि मी कसे आहोत आता? सम्मुख आहोत, एकमेकाच्या समोरासमोर आहोत. तसंच सम्मुख म्हणजे एकमेकाच्या समोरासमोर एकमेकाचा मुख दिसणं म्हणजे तोंड दिसणं, चेहरा दिसणं म्हणजे काय झालं? सम्मुख झालं. म्हणजे ह्या चौरसाची ही बाजू आणि ही बाजू कशी आहे? सम्मुख आहे. वरची बाजू आणि खालची बाजू कशी आहे? सम्मुख आहे. त्याला म्हणायचं सम्मुख. भूमितीच्या नावामध्येच अर्थ असतो, अजिबात त्या नवीन शब्द वाट लावून घाबरून जायचं नाही, काय अवघड आहे की म्हणायचं नाही. सम्मुख, सम्मुख म्हणजे समोर मुख, समोर चेहरा, एकमेकाच्या समोरासमोर चेहरा. म्हणजेच ही बाजू, वरची बाजू खालची बाजू कशी? सम्मुख. ही डावी बाजू आणि उजवी बाजू कशी? सम्मुख. समांतर म्हणजेच कसं? सम अंतर. हे शब्दामध्ये सगळा अर्थ आहे. मग सम्मुख बाजू, चौरसाच्या सम्मुख भुजा परस्परांना काय करतात? सम्मुख भुजा कशा असतात? छेदतात का या दोन भुजा एकमेकांना? नाही. लंब असतात का? म्हणजे एक उभा आणि एक आडवा जेव्हा असते तेव्हा या ठिकाणी छेदते, नव्वद अंशाचा कोन तयार होतो तेव्हा ते लंब असतात. इथं नव्वद अंशाचा कोन तयार होतो का दोन बाजूमध्ये? नाही. समांतर असतात. समांतर असतात की नाही? तर म्हणजे या दोन भुजांमधलं अंतर कसं असते? समान असते, सारखं असते. म्हणजे चौरसाच्या सम्मुख भुजा परस्परांना समांतर असतात. वाढवल्या असतात छेदतात. त्या कितीही जरी वाढवल्या पुढे इकडं तरी त्या परस्परांना छेदतील का? नाही. त्यांच्यामधलं अंतर कसं राहील? समानच राहील, सारखंच राहील. पुढचा प्रश्न आहे बेटा, आयतालगतच्या भुजा परस्परांना डॅश डॅश डॅश. आयतालगतच्या भुजा, आता याच्यामध्येच आपण आयत काढूयात. आता हा झाला आयत. आयत म्हणजे काय? समोरासमोरल्या बाजू सारख्या असतात. चौरसामध्ये चारही बाजू सारख्या असतात. आयतामध्ये समोरासमोरल्या ह्या दोन बाजू सारख्या आहेत, या दोन बाजू सारख्या आहेत. आता आपला फळा आहे समजा, तो कसा आहे? आयताकृती आहे. या दोन बाजू सारख्या आहेत, वरची आणि खालची, आणि या दोन बाजू सारख्या आहेत. मग आयतामध्ये काय म्हणते? आयता लगतच्या भुजा. आता आयतामध्ये लगतच्या ज्या भुजा आहेत या ठिकाणी ह्या दोन भुजा लगतच्या परस्परांना डॅश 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 कशा असतात परस्परांना? हे दोन भुजा कशा आहेत एकमेकांना? एकमेकांना लंब असतात, लंब नसतात. लघु कोणात छेदतात, विशाल कोणात छेदतात. ह्या कशामध्ये छेदतात? बरोबर नव्वद अंशामध्ये छेदतात. तुम्हाला आता सांगितलं, चौरसाच्या भुजा सुद्धा परस्परांना लंब असतात आणि आयताच्या भुजा सुद्धा परस्परांना कशा असतात? लंब असतात. म्हणजे यांच्यामध्ये किती अंशामध्ये छेदतात ते? नव्वद अंशामध्ये परस्परांना छेदत असतात आयताच्या भुजा. म्हणजेच हे लंब असतात, हे लक्षामध्ये ठेवायचं. लघु कोणामध्ये छेदतात म्हणजे लघु कोन म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी अंशामध्ये छेदतील का? नाही. विशाल कोणामध्ये छेदतात म्हणजे नव्वद अंशापेक्षा मोठ्या कोणामध्ये छेदतील का? नाही. लंब नसतात म्हणजे लंब त्या नाहीत का? तर आहेत लंब. म्हणजे अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाच प्रश्न सोडवले. अतिशय सोपे प्रश्न आहेत व अशा प्रकारे आपण समांतर रेषा व लंब रेषा हा भाग शिकण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अतिशय सोपा भाग आहे. जेव्हा दोन समान दोन रेषामधला अंतर समान असते तेव्हा त्या रेषांना समांतर रेषा म्हणतात आणि जेव्हा एक रेषा दुसऱ्या रेषेला नव्वद अंशामध्ये छेदते, बरोबर एक रेषा आडवी आणि एक रेषा उभी असते, तेव्हा त्या दोन रेषा परस्पर परस्परांना कशा असतात? लंब रेषा असतात. समांतर रेषा दाखवण्यासाठी दोन उभे उभ्या रेषाचे चिन्ह आहे आणि लंब रेषा दाखवण्यासाठी उलट टी, पहिल्या बाराखडीमधलं इंग्रजीच्या पहिल्या पहिल्या बाराखडीचं उलट टी हे चिन्ह आहे. हे लक्षामध्ये ठेवायचं आणि शिकवलेला सर्व भाग लक्षामध्ये ठेवायचा व आपला व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर सुद्धा करायचं व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करायचं, जेणेकरून आम्हाला भरपूर तुमच्या लाईक्स व कमेंट्समुळे ऊर्जा मिळेल याची आपण खात्री घ्यायची. अशा प्रकारे आपण या ठिकाणी थांबवत आहोत. धन्यवाद.